Thank you Jesus. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Hallelujah, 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 hallelujah. सेनाधीश परमेश्वरा, तुला धन्यवाद. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Praise the Lord, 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 praise the Lord. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. सभी बातों के लिए प्रभु आपको धन्यवाद. पिता, आपकी महिमा हो. प्रभु यीशु के नाम से प्रभु आपको महिमा मिले. Hallelujah. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. धन्यवाद बाप्पा. Thank you Master, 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 thank you Master. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणाऱ्या सेनाधीश देव बाप्पा, तुझ्या नावाला मी धन्यवाद देतो, तुझ्या आभार आणि उपकार मानतो. देवा, तू आज आमच्यामध्ये हजर आहे. प्रार्थनेमध्ये तू उपस्थित राहणारा आमचा देव आहे. आमच्या डोळ्याने आम्ही पाहू शकत नाही, पण तू आमच्या हृदयाच्या नेत्राने, विश्वासाच्या डोळ्याने आज आम्ही जाहीर करतो, देवा, तू या प्रार्थनेमध्ये हजर आहे. तुझी उपस्थिती या ठिकाणी आहे. तुझं सामर्थ्य यावेळेस समय देवा आमच्यामध्ये काम करत आहे. देवा, विश्वासणाऱ्यांची प्रार्थना कार्य करण्याकरिता फार प्रबळ असते आणि मी आज विश्वासाने तुझ्याकडे मागणी करतो देवबाप्पा, माझ्या आवाजाला ऐकणार प्रत्येक व्यक्ती आत्ता या क्षणामध्ये आशीर्वादित होऊ दे. या प्रार्थनेला जुडणारा प्रत्येक व्यक्ती आशीर्वादित होऊ दे. कारण देवा, तुझं वचन सांगतं का जो मागतो त्याला मिळते, जो शोधतो त्याला सापडते आणि जो ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाते. देवा, आज आम्ही यिर्मया 33:3 वचनाप्रमाणे तुला हाक मारतो. आम्हाला माहित नाही अशा गहन गोष्टी तू सांग आणि प्रगट कर देवा. मी या प्रार्थनेच्या द्वारे देवबाप्पा प्रत्येक लोकांना तुझ्या जवळ घेऊन येतो. या प्रार्थनेच्या द्वारे लोकांचे संकट, दुःख, त्रास, आजार, निराशा, बिमारी, वेगवेगळ्या प्रकारच्या बंधनांना तुझ्या जवळ आणतो. कारण देवा, तू बंधनांना तोडणारा आमचा यहोवा आहे. तो यहोवा निसी विजयाचा झेंडा आहे. तो यहोवा राफा आहे. तो आरोग्यदाता, आरोग्य देणारा परमेश्वर आहे. आज या क्षणामध्ये ही प्रार्थना चालू असताना लोकांना स्पर्श कर, लोकांना स्पर्श कर, त्यांच्या हृदयाला, त्यांच्या अंतःकरणाला यावेळेस समय देवा तू स्पर्श कर. ओ प्रभू येशू, स्पर्श कर, स्पर्श होऊ दे आणि देवा प्रत्येकांचे बंधनं तुटल्या जाऊ दे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये देवा तू कार्य कर. प्रत्येकाचं अडखळण प्रभू येशूच्या नावात निघून जाऊ दे. देवा, तुझं महान मोठं रिवायवल तुझ्या लोकांमध्ये कार्यरत होऊ दे. मी प्रत्येक बंधन तुझ्या लोकांवरचे तोडतो येशूच्या नावामध्ये. देवबाप्पा, जे हॉस्पिटलमध्ये असतील त्यांचे देवबाप्पा डिस्चार्ज रिपोर्ट येऊ दे. देवबाप्पा, जे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराने त्रस्त आहेत त्यांचे रिपोर्ट बदलल्या जाऊ दे. देवबाप्पा, जे व्यसनाधीन आहे त्यांचं व्यसन या प्रार्थनेच्या द्वारे निघून जाऊ दे. त्यांना बलवंत कर देवा, त्यांना तू स्पर्श कर देवबाप्पा. आता या प्रार्थनेमध्ये त्यांना स्पर्श कर, त्यांना छुटकारा दे देवबाप्पा. जे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या निराशामध्ये, अशांततेमध्ये आहे देवा, त्यांची प्रार्थना तू ऐक आणि त्यांना तू हील कर प्रभू येशूच्या नावामध्ये.
त्यांच्यासाठी प्रत्येकांचं जे वाईट होत आहे त्यांचं बरं होऊ दे प्रभू येशूच्या नावामध्ये. देवा, माझी प्रार्थना आहे देवापा, तुझा प्रत्येक व्यक्ती ब्लेसेड असावं आणि निवडलेल्या लोकांना फार कष्ट आहेत, पण तरी पण तू त्यातून त्यांना सोडवतो, त्यांचे हाड ना हाड सांभाळतो, प्रत्येकांची काळजी तू घेतो, त्याबद्दल तुला धन्यवाद. प्रभू येशू, मी तुला प्रार्थना करतो का जी सेवा तू आमच्या हातात दिलेली आहे ती सेवा करण्याकरिता तू आम्हाला कृपा पुरव, आम्हाला दया कर दे बाप्पा आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे. तुझं महान मोठं अद्भुत कृत्य कार्य पाहण्याकरिता देवबाप्पा तू सहाय्य कर, मदत कर. जे जे लोक लांबून जुडले गेलेले आहे अशा प्रत्येकांना तुझ्या हातामध्ये घे आणि देवा चर्चच्या प्रत्येक सभासदांना तुझ्या हातात देतो. जे लोक सैतानी बिमारी, पोट, डोके, हात, मांस या वेगवेगळ्या प्रकारच्या होणाऱ्या त्रासातून त्यांना प्रत्येकाला बाहेर काढ, आजाद कर दे बाप्पा आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे. प्रत्येकांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. प्रत्येकांना सहाय्य कर देवा, प्रत्येकांना मदत कर दे बाप्पा आणि तुझ्याकडे पाहावं आणि आपले आशीर्वाद स्वीकारावं असंच होऊ दे. दया कर बाप्पा, कृपा कर. प्रत्येकांचं जीवन मी बाप्पा तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. आमचा स्वीकार केला, आम्हाला क्षमा केली म्हणून तुला धन्यवाद देतो. आभार आणि उपकार मानतो. तुला धन्यवाद देऊन तुझी स्तुती आराधना करत पवित्र प्रभू येशूच्या नावात आम्ही प्रार्थना मागतो नाही बाप्पा, आमेन. प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो. आमेन.
काय करते दिसतं?
Thank you Jesus.
काय करते? त्यांचं.